नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे आपला तुरीचा प्लॉट आहे आणि अशा प्रकारची या ठिकाणी तुरीचं खोडं ही झालेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुरीचं नियोजन आपण मागील काही वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे करत आहोत. बघू शकता, या तुरीला ड्रीपची व्यवस्था नाही तरीसुद्धा आपण अशा प्रकारे तिची ग्रोथ करण्यात, वाढ करण्यात यशस्वी ठरलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वर्षी तुरीचे वेगवेगळे बियाणं लावून त्या ठिकाणी व्हरायट्या लावून प्रयोग करणं, त्याच्यामध्ये अनुभव घेणं हे आपण या ठिकाणी करत आलेलो आहोत. आणि आणि तुरीचं एकरी दहा बारा क्विंटलपर्यंत कसं आपल्याला एकरी उत्पादन येईल हे आपण या ठिकाणी प्रयत्न करत असतो. इथपर्यंत पोहोचण्यासाठी आपण वेगवेगळे प्रयोग करूनच या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर हे आपलं जे समोर बघत आहात हा कापसामधील आपला पंधरा बाय एकवर लागवड केलेला बी डी एन सातशे सोळा या वाणाचा प्लॉट आहे. याची लागवड आपण कापसासोबत सहा जून दोन हजार चोवीस रोजी केलेली होती आणि आज रोजी अशा अवस्थेमध्ये हा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुरीचं उत्पादन वाढीमध्ये सर्वात महत्त्वाचा रोल प्राथमिक अवस्थेमध्ये ही लागवड असते आणि लागवड जर तुमची त्या ठिकाणी चुकली तर नंतर फवारणी नियोजन करून देखील, पाणी नियोजन करून देखील उत्पादनात तेवढी त्या ठिकाणी वाढ होत नाही. त्यामुळे लागवड ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपण जर पेरणी करत असू तर सोयाबीनमध्ये आपल्याला पेरणी करताना पुढे आपण बघणारच आहोत, परंतु कापूस पिकामध्ये आपल्याला एक ते सव्वा फुटावर टोकन करणं हे महत्त्वाचं आहे. आपण सुरुवातीच्या अवस्थेत सहा इंचवर टोकन करून नंतर विरळणी देखील आपण करू शकता. एक फुटावर एक झाड राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे बघू शकता, हे आपला सोयाबीनमधील तुरीचा प्लॉट आहे आणि ही अर्ली व्हरायटी असल्यामुळं हिची आता शेंग अवस्था या ठिकाणी सुरू झालेली आहे. सोयाबीनमध्ये मुख्यतः सोयाबीन निघाल्यानंतर ही तूर त्या ठिकाणी वाढ होत असते चांगल्या पद्धतीनं. त्यामुळे सोयाबीन निघाल्यानंतर लगेच पाणी नियोजन आवश्यकता असेल तर करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी तुरीच्या दोन ओळीमधील अंतर हे किमान सात ते आठ फूट ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, कारण की फवारणीसाठी आपल्याला फवारणीमध्ये उत्पादन वाढ ही चांगल्या पद्धतीने होत असते. त्यामुळे त्यापेक्षा जर कमी अंतर राहिलं तर आपल्याला फवारणीमध्ये अडचण येते व दाटी होऊन फुलगळ फुलगळ होते. त्यामुळे अतिशय त्या ठिकाणी नुकसान हे आपलं होत असतं, कारण की त्याच्यामध्ये अंतर मिळून आपण पाणी व्यवस्थापन जर केलं तर जमिनीमध्ये जास्त वेळ ओलावा राहतो आणि फुलांसाठी त्या ठिकाणी जास्त ओलावा हा देखील त्या ठिकाणी घातक ठरतो. त्यामुळं तेव्हा मोठ्या प्रमाणात फुलगळ होते. त्याचबरोबर तिथं हवा व सूर्यप्रकाश याचं त्या ठिकाणी ताळमेळ जमत नाही आणि आपल्या उत्पादनामध्ये भरीव त्या ठिकाणी घट येत असते. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये लागवड करताना दोन ओळीमधील अंतर किमान सात ते आठ फूट ठेवणं, त्याचबरोबर आपल्याला इतर पिकामध्ये त्या ठिकाणी नियोजन करायचंच आहे. असा हा प्लॉट आपला सोयाबीन पिकामधील होता. आठ फूट आपण त्याचं दोन ओळीमधील अंतर ठेवलेलं होतं.
काही मिळत नाही याला.
याची आपण दोन वेळेस छाटणी देखील केलेली होती. सोयाबीनची वाढ झाल्यानंतर म्हणजे पन्नास दिवसाला व पंच्याहत्तर दिवसाला अशा दोन वेळेस आपण छाटण्या केलेल्या होत्या. हा आपला मागील वर्षीचा गोदावरी या ठिकाणी दोन हजार तेरा ऑब्लिक एक्केचाळीस या वाणाचा प्लॉट होता आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्याला देखील आपण ॲव्हरेज या ठिकाणी आलेलं होतं. यावर्षी आपण ट्रायकोडर्माची ड्रिचिंग ही दोन वेळेस केलेली आहे. मागील वर्षी आपण त्या ठिकाणी पाऊस कमी असल्यामुळे एकच वेळेस त्या ठिकाणी ड्रिचिंग केलेली होती. नियोजन करताना आपल्याला खूप महत्त्वाचं नियोजन हे या ठिकाणी ड्रिचिंगचं आहे. फुल व कळी अवस्थेत फवारणी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. चॅनलवर सर्व व्हिडिओ या ठिकाणी टाकलेले आहेत, ते बघू शकता.